नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चिकाच्या दुधाच्या वड्या कशा बनवायच्या म्हणजेच खरवस. तर इथे गावाकडचं ओरिजिनल दूध घेतलेलं आहे. एक इथे मी पहिल्या दिवसाचं आणि दुसऱ्या दिवसाचं दूध घेतलेलं आहे. हे दूध पूर्णपणे ओरिजिनल म्हशीचं चिकाचं दूध घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता पहिल्या दिवसाचं दूध दाटसर आणि थोडंसं पिवळसर आहे. या दुधाला पिवळा कलर असतो थोडासा जास्त आणि दुसऱ्या दिवसाचं दूध थोडंसं सफेद असतं, पांढरं शुभ्र असं दिसतं. तर इथे पहिल्या दिवसाचा आणि दुसऱ्या दिवसाचा दुधाचा फरक बघू शकता. गावरान पद्धतीने ओरिजिनल दुधाच्या Chikachya vadya जर बनवायच्या असतील तर इथे मी एक खास टिप्स सांगणार आहे, ते तुम्ही फॉलो नक्की करू शकता. तर इथे पहिल्या दिवसाचं दूध घेतलेलं आहे. हे दूध दाट असतं व याच्या वड्याही घट्ट अशा होतात आणि इथे दुसऱ्या दिवसाचं दूध आहे हे याच्या वड्या थोड्या सॉफ्ट होतात. तर बॅलेन्स इनबॅलेन्स असतं, त्याच्यामुळे हे दोन्ही दूध एकत्र करून आपण बॅलेन्स करणार आहोत. तर पहिल्या दिवसाच्या नुसत्या दुधाच्या वड्या जर बनवायच्या असतील तर तुम्ही साधं दूध नेहमीच आपलं वापरू शकता याच प्रमाणात. तर इथे मी दोन दिवसाचं दूध आहे, त्याच्यामुळे आपल्या दोन्ही दुधाचा बॅलन्स व्यवस्थित होणार आहे आणि आपल्या वड्या अगदी परफेक्ट ओरिजिनल दुधाच्या होणार आहेत. इथे मी हे दूध तीनशे ग्रॅम घेतलेलं आहे आणि हे दूध चारशे ग्रॅम इतकं आहे. तर टोटल आपलं दोन्ही मिळून सातशे ग्रॅम इतकं दूध आहे. Chikachya vadya बनवण्यासाठी लागणार आहे आपल्याला गूळ. तर इथे मी गूळ चिरून घेतलेला आहे. हा गूळ तुम्ही किसूनही घेऊ शकता किंवा चिरूनही घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला अर्धा चमचा वेलची पूड लागणार आहे आणि थोडंसं जायफळ लागणार आहे. आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे बघू शकता एक रिकामा बाउल घेतलेला आहे, याच्यामध्ये हे दोन्ही दूध टाकून घेऊया. इथे दोन्ही एकत्र दूध करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये टाकायचा चिरून घेतलेला गूळ. तर इथे मी या मेजरमेंट कपाने दोनशे ग्रॅम इतका गूळ घेतलेला आहे. तर एक कप गूळ घेतलेला आहे, तो टाकून घेऊया.
सातशे ग्रॅम दुधाला आपल्याला चारशे ग्रॅम इतका गूळ लागणार आहे. तर अजून एक कप गूळ घेऊया. दोन कप गूळ, इथे टोटल दोन कप गूळ टाकून झालेला आहे. गूळ टाकल्यानंतर या दुधाला ढवळून घ्यायचं. पूर्णपणे या दुधामध्ये गूळ वितळून घ्यायचा. जोपर्यंत गूळ विरघळत नाही तोपर्यंत दुधाला हलवत राहायचं आणि पूर्णपणे विरघळून घेऊया. जर तुम्हाला ओरिजिनल चिकाच्या दुधाच्या वड्या बनवायच्या असतील म्हणजेच खरवसाच्या वड्या, तर मी सांगितलेल्या टिप्स सगळ्या फॉलो तुम्ही करू शकता किंवा हा संपूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता. तर बरेच जण चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. त्याचबरोबर माझे कोणतेही व्हिडिओ असू द्या संपूर्ण व्हिडिओ बघा. बरेच जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही चॅनलला. सबस्क्राईब करायला टोटल फ्री आहे, त्याच्यामुळे प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता इथे पूर्णपणे गूळ विरघळलेला आहे. तर हे दूध एका जगामध्ये ओतून घेऊया. तर हे दूध आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर गाळण्यासाठी मी जगात ओतलेलं आहे. तर तुम्ही पातेल्यातही ओतून घेऊ शकता किंवा कोणत्याही भांड्यात ओतून घेऊ शकता आणि दूध गाळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता वड्या उकडवण्यासाठी इथे मी एक टीन घेतलेला आहे. हा माझा केक बनवायचा टीन आहे. तर याच्यातच मी वड्या उकडून घेणार आहे. तुम्ही कोणत्याही भांड्यात उकडून घेऊ शकता, गोल, चौकोन किंवा एखाद्या पातेल्यामध्ये किंवा कुकरच्या डब्यामध्ये. तर आता आपण दूध गाळून घेऊया. तर डायरेक्ट दूध या भांड्यात गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून गुळामध्ये जी काही घाण असेल तर ती पूर्णपणे निघून जाईल, याच्यासाठी गाळून घ्यायचं आहे. तर सर्व इथे मी दूध गाळून घेणार आहे. बघू शकता इथे दूध गाळून झालेलं आहे. तर गुळातला आपला कचरा निघालेला आहे. या गाळलेल्या दुधामध्ये टाकूया वेलची पूड. सुरुवातीला चिमूटभर टाकायची, मिक्स करून घ्यायची. त्याच्यानंतर राहिलेली सर्व वेलची पूड टाकून घेऊया वरून. थोडंसं जायफळ खिसून घेऊया वरून.
वरून टाकूया थोड्याशा चिमूटभर केसर काड्या, जेणेकरून कलर अप्रतिम येतो आणि दिसायलाही खूप छान दिसतात वड्या. चिकाच्या वड्या उकडवण्यासाठी एकीकडे मी गॅस चालू करून पाणी उकळून घेतलेलं आहे. तर या उकळत्या पाण्यामध्ये एक आपल्याला स्टँड टाकायचा आहे. तुम्ही कोणतंही स्टँड टाका किंवा एखादी डिश टाकू शकता. चीक ओतलेला ट्रे या कढईमध्ये ठेवून घ्यायचा. झाकण झाकून पंधरा ते वीस मिनिटं या वड्या उकडून घेऊया. तर तुम्ही वड्या उकडवण्यासाठी कुकरमध्ये पण उकडू शकता किंवा एखाद्या स्टीमरमध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये पण उकडून घेऊ शकता. तर इथे मी कढईमध्ये उकडून घेणार आहे. तर बघू शकता इथे पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत. मिडियम गॅसवरती चिकाच्या वड्या उकडायला ठेवलेल्या होत्या. गॅस बंद करून घेऊया. झाकण काढून बघूया. तर कढईवरचं ताट काढून घेऊया. तर बघू शकता इथे चिकाच्या वड्या उकडलेल्या आहेत. याच्यामध्ये एक टूथपिन घालून घ्यायची किंवा एक सुई घालून घ्यायची. तर आपली इथे सुई क्लीन येते, म्हणजे आपल्या वड्या व्यवस्थित उकडलेल्या आहेत. हे भांडं आता थंड करून घेऊया. इथे बघू शकता चिकाच्या वड्याचं भांडं थंड करून झालेलं आहे. चारी बाजूने कडा रिकामे करून घेतलेले आहेत चाकूच्या साहाय्याने. इथे आपण चिकाच्या वड्या कट करून घेऊया. बघू शकता इथे आपल्या म्हैशीच्या चिकाच्या दुधाच्या वड्या तयार झालेल्या आहेत, म्हणजेच खरवस इथे आपला तयार झालेला आहे. आपली मऊसूद अशी chikachi vadi तयार झालेली आहे. इथे थोडी मी दाबूनही दाखवते, तर अगदी सॉफ्ट मऊसूद अशी झालेली आहे मस्त. तर खरवस ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.